मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. काल शिंदे समितीने जरांगे यांची भेट घेतली, मात्र तरी अद्याप आंदोलनावर तोडगा निघालेला नाही. दुसरीकडे हळूहळू मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक जमा होत आहेत. अशातच आता जरांगे यांच्या आंदोलनावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thakre यांनी भाष्य केलं आहे. आंदोलनावर बोलताना त्यांनी राज्य सरकारला टार्गेट न करता एकट्या एकनाथ शिंदेना कारणीभूत ठरवल्याचं पाहायला मिळालं. Raj Thakre म्हणाले, मराठा मोर्चा आणि आरक्षणाबाबत सर्व गोष्टींची उत्तरं केवळ एकनाथ शिंदेच देऊ शकतात. मनोज जरांगे परत का आले आहेत याचे उत्तर एकनाथ शिंदेना विचारा. यावर एकच उत्तर आहे की एकनाथ शिंदेंनी नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता, मग आता त्यांना विचारा हे परत का आलेत. तर राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेकडे बोट दाखवताच मनोज जरांगे पाटलांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला. स्वतःचा पोरगं निवडणुकीमध्ये पाडलं, त्या भाजपची कधीपर्यंत रील ओढणार आहात, असा सवाल जरांगेंनी Raj Thakre यांना विचारला आहे. तुम्हाला आम्ही विचारलं का? मग तुम्ही आम्हाला सल्ला का देताय? तुम्ही भाजपकडे गेलात, आता पाठिंबा काढून घेतला. आम्ही 11 आमदार दिले तेव्हा आम्ही म्हटलं का मराठवाड्यात कशाला येताय? मग तुम्ही आम्हाला कशाला विचारताय? स्वतः ठाकरे ब्रँडचं अस्तित्व खराब करून घेत आहात. स्वतःचं पोरगं निवडणुकीमध्ये पाडलं. तुम्ही हुशार राजकारणी डोक्याने वागलं पाहिजे, नाहीतर फडणवीस तुम्हाला संपवून टाकतील. तुम्हाला वाटतं तुम्ही फार हुशार, पण गरीब मराठ्यांना सगळं कळतं, असं जरांगे म्हणाले. तसंच निवडणुका जवळ आल्या की तुम्हाला जवळ धरतात आणि मतदान मिळाले की दूर करतात. आता नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, त्या ठाकरे बंधूंनी एकत्र कार्यक्रम घेतल्यामुळे ते भयभीत झालेत. पुन्हा मुख्यमंत्री जवळ तुमच्या घरी जेवलेत म्हणजे तुम्ही खुश झाला, मात्र त्यामुळे गेला तुमचा पक्ष खड्ड्यात, असा टोलाही जरांगे यांनी यावेळी राज ठाकरेंना लगावला.
Raj Thakre यांच्या ह्याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठ्याच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का तुला 11 ते 13 आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तो हे नाशिक सासरवडी, तू 50 बाऱ्या नाशिकला कमवून येतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेत तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच दुरण ओढितो, तो पोरग पाडलं. हे म्हणजे ही Raj Thakre म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरग आहे, त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो, असलंय ते. कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.